राक्षस प्रवृत्तीच्या लोकांमध्ये काही खास गुणधर्म देखील असतात, पण त्यांच्या वाईट कृतीमुळे ते आपल्याला पाहायला मिळत नाही. पहा, रावणाने मरतेवेळी लक्ष्मणाला काय सांगितले होते जे तुम्हालाही कदाचित माहीत नसेल. अनेक जणांना याची माहिती नाही की वाईट गुणधर्मांच्या लोकांमध्ये देखील चांगले गुण हे असतात. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, बऱ्याचदा वाईट प्रवृत्तीच्या लोकांमध्ये आपण फक्त वाईटच पाहत असतो, तरी देखील रामायणामध्ये काही नकारात्मक रूपांमध्ये त्याचे वर्णन केलेले. दशानन म्हणजे रावणाबद्दल आपल्या सगळ्यांचेच विचार एक राक्षसाच्या रूपामध्ये बनले आहेत. आपण त्याच दृष्टीने त्यांना पाहतो, पण तुम्हाला हे माहिती आहे का, हिंदू धर्मशास्त्रामध्ये रावणाबद्दल अशा काही अद्भुत आणि श्रेष्ठ गोष्टींचे वर्णन देखील केलं आहे ज्या कधीही समोर आल्या नाहीत, कारण त्याच्या त्या दुष्ट प्रवृत्तीमुळे त्या झाकल्या गेल्या असाव्यात. या गोष्टींना आपण असेही समजू शकतो की कदाचित रावणाला नकारात्मक रूपांमध्ये दाखवण्यासाठीच त्याची चांगली कामं, चांगले कर्म आणि ज्ञान लपवून ठेवले गेले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रावणाच्या काही चांगल्या कामांबद्दल देखील माहिती घेणार आहोत की बऱ्याचदा वाईट प्रवृत्तीच्या लोकांमध्ये देखील काही चांगले गुण असतात, ते आपण आज जाणून घेणार आहोत. तुम्हाला हे ऐकून खूप आश्चर्य होईल की आजपर्यंत रावणापेक्षा मोठा शिवभक्त हा कोणीही देखील झाला नाही आणि होऊ देखील शकणार नाही आणि त्याच्या ज्ञानाची तुलना कोणीही करू शकत नाही. रावण इतका विद्वान होता की त्याने खूप धर्मशास्त्र आणि पौराणिक ग्रंथांची रचना केली होती. रावणाच्या स्वभावाची ही बाजू ऐकून कदाचित तुम्ही आश्चर्यचकित होताल. अशाच काही आश्चर्यचकित करणाऱ्या अनेक गोष्टी देखील आहेत, त्या ऐकण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐका. पहा, नंबर 1, आपण आधी ऐकूयात की रावणाच्या अशा काही गोष्टींबद्दल जी रावणाची अपार शिवभक्ती दर्शवते. एका वेळची गोष्ट आहे जेव्हा शिवभक्तीमध्ये लीन असलेला रावण कैलास पर्वताला उचलून लंकेमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. भगवान शिव त्यावेळी खूप क्रोधित झाले आणि रागामध्ये येऊन भगवान शिव यांनी त्यांच्या अंगठ्याने कैलास पर्वत दाबून ठेवले. त्यामुळे रावणाचं एक बोट कैलास पर्वताखाली दाबलं गेलं. त्यामुळे त्याला प्रचंड त्रास होत होता, वेदना होत होत्या. असह्य वेदना सहन करून सुद्धा रावण शिवतांडव करू लागला. त्याची ही भक्ती पाहून भगवान शिव प्रसन्न झाले. त्यांना त्याला रावण हे नाव दिले. तेव्हापासूनच रावणचे नाव रावण हे नाव पडले. नंबर 2, दुसरी गोष्ट ऐकून तुम्हालाही असं वाटायला लागेल की रावण त्या काळातील सगळ्यात विद्वान पुरुष होता. असं यासाठी म्हटलं जातं की जेव्हा रावण युद्धामध्ये हरला आणि त्याच्या मृत्यूजवळ पोहोचला तेव्हा भगवान श्रीराम यांना हे माहीत होते की रावण खूप विद्वान आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा भाऊ लक्ष्मणाला रावणाजवळ त्याचे अंतिम शब्द ऐकायला देखील पाठवले होते, जे सगळ्यांनी लक्षात ठेवणे खूप आवश्यक होते. म्हणून कधीही चांगल्या कामांमध्ये उशीर केला नाही पाहिजे. नंबर 2, अशुभ कामांना जेवढा उशीर होईल तेवढं टाळलं पाहिजे. कधीही आपला शत्रू आणि रोगाला <clears throat> छोटं समजलं नाही पाहिजे, कारण रावणाने देखील तीच चूक केली होती. त्याने वानरसेनेला तुच्छ आणि कमी समजले होते, त्यामुळेच त्याला त्याचे प्राण गमवावे लागले. माणसाने कधीही त्याचे रहस्य कोणालाही सांगू नये, मग तो कितीही तुमच्या जवळचा असला तरीही. कारण रावणाबरोबर हेच झाले होते. रावणाच्या नाभीमध्ये असलेल्या अमृतकुंडाचे रहस्य त्याने विभीषणाला म्हणजेच त्याच्या भावाला सांगितले होते, जे त्याच्या मृत्यूचे कारण बनले होते. म्हणून कितीही जवळचा व्यक्ती असला तरी आपली काही गोष्टी या लपूनच ठेवायच्या असतात. तिसरी गोष्ट ही रावणाचा सकारात्मक स्वभाव दर्शवते. रावण एक तपस्वी होता, ज्याने त्याच्या तपामुळे खूप साऱ्या विद्या आणि शक्ती मिळवल्या होत्या, ज्या रावणाला सर्व शक्तिशाली आणि बाकी राक्षसांपेक्षा अद्भुत बनवत होत्या. रावणाने त्रिदेवांची तपश्चर्या केली आणि प्रत्येकाकडून वेगवेगळ्या वरदान आणि शक्ती मिळवल्या होत्या. याच वरदानांपैकी एक वरदान रावणाने ब्रह्मदेवांकडून देखील मिळवले होते. खरं तर रावणाला अमर व्हायचे होते. याच उद्देशाने त्याने भगवान ब्रह्मा यांची घोर तपश्चर्या केली. त्यामुळे त्याच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन ब्रह्मदेवांना त्यांची इच्छा देखील पूर्ण केली आणि वरदान दिले की आजपासून तुझे प्राण तुझ्या नाभीमध्ये संग्रहित असेल. या वरदानामुळे रावण कधीही कोणत्याही युद्धात हरला नाही. भगवान श्रीराम आणि त्यांच्या वानरसेनेबरोबरच युद्धात सुद्धा शेवटी रावण आणि त्याची सेना श्रीराम आणि त्यांच्या सेनेवर भारी पडली. पण विभीषणाला रावणाच्या नाभीमध्ये असलेल्या अमृतकुंडाच्या रहस्याबद्दल माहिती होते, जे विभीषणाने भगवान श्रीराम यांना जाऊन सांगितले आणि भगवान श्रीराम युद्धामध्ये रावणाला हरवण्यामध्ये सफल झाले. तेव्हापासूनच विभीषणाला घर फोडणारा सुद्धा म्हटले गेले आहे, कारण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये भांडण करणारी, भांडण लावणारी व्यक्ती ही घरातील असते. जर विभीषणाकडून हे रहस्य भगवान श्रीराम यांना कळलं नसतं तर आज कदाचित युद्धाचा परिणाम काहीसा वेगळा पाहायला मिळाला असता. हो, वास्तविक रावणाचे वडील एक ब्राह्मण आणि आई राक्षसी होती, ज्यामुळे रावणामध्ये ब्राह्मणांसारखं ज्ञान आणि राक्षसांसारखी शक्ती होती. वाल्मिकी रामायणानुसार रावण पुलत्स्य ऋषी यांचा नातू होता आणि विश्रवा यांचा मुलगा आणि कैकासीचा मुलगा होता. असे म्हटले जाते की कैकसीने अशुभ वेळी गर्भधारणा केल्यामुळे त्यांच्या क्रूर राक्षस रूपी रावण आणि कुंभकर्ण यांचा जन्म झाला होता. पाचवी गोष्ट म्हणजे जी रावणाच्या अगदी बुद्धिमत्तेची ओळख सांगते. वास्तवात रावण असा मायावी आणि बुद्धिमान असुर होता ज्याला कोणालाही त्याच्या बोलण्यामध्ये अडकवणे खूप सहज सोपे होते. त्यांच्या पाच मायावी शक्ती आणि बुद्धिमत्तेने त्याने इंद्र आणि शनी यांसारखे देव यांना देखील बंदी बनवले होते. हेच नाही तर तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की लंका रावणाने बनवली नव्हती, तर रावणाचा सावत्र भाऊ कुबेरने बनवली होती. रावणाने आपल्या बुद्धीचा वापर करून लंकेवर त्याचा अधिकार स्थापित केला होता आणि त्यानंतर त्याचा विस्तार दक्षिण भारतातील कितीतरी राज्यांमध्ये केला होता. रावणाची बुद्धिमत्ता फक्त एवढीच नव्हती, तर रावण एक असा राक्षस होता ज्याच्याजवळ राक्षसी आणि ब्राह्मण शक्तींचे ज्ञान होते. त्याने अशा कितीतरी पौराणिक आणि आध्यात्मिक ग्रंथांची रचना देखील केली जी ज्ञानाने भरलेली आहे. रावणाने रचलेले लाल पुस्तकाचा उपयोग आजही तांत्रिक काळा विद्येमध्ये आणि वशीकरणसाठी केला जातो. काही ब्राह्मण या पुस्तकाचा उपयोग कुंडली सांगण्यासाठी सुद्धा करतात, ज्यामुळे असे समजते की रावणाचे ज्ञान देव आणि असुरांच्या मिलापाने बनलेले एक अद्भुत ज्ञान होते, ज्याची तुलना करणे कोणताही देव आणि असुरांसाठी अशक्य होते. रावण एक चांगला शासक सुद्धा होता. त्याने त्याच्या प्रजेला सगळ्या सुविधांसहित परिपूर्ण केले होते. त्या प्रजेसाठी दुसरा कोणताही चांगला शासक नंतर नव्हता. त्याने प्रजेसाठी केलेली कामं आणि इतका प्रयत्न इतके मोठे होते की आजही श्रीलंकेमध्ये रावणाची पूजा केली जाते आणि श्रीलंका तसेच भारतातील मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, हिमाचल प्रदेश आणि कर्नाटक सारखे आणखीनही काही राज्य आहेत जिथे दसऱ्याला रावणाला जाळलं जात नाही, तर त्याची पूजा केली जाते. यामुळे आपल्याला रावण एक चांगला शासक असल्याचा पुरावा देखील मिळतो. रावण रुद्रवीणा वाजवण्यामध्ये तरबेज होता. त्याचा उपयोग करून त्यांनी ब्रह्म आणि महादेवांना खूप वेळा प्रसन्नसुद्धा करून घेतले होते. त्याचा उपयोग करून त्यांनी ब्रह्म आणि महादेवांना खूप वेळा प्रसन्न देखील करून घेतले होते आणि असे अशक्य वरदान आणि शक्ती मिळवली. त्यामुळे रावण एक असाधारण राक्षस बनला होता. त्यामुळे त्याला कदाचित अहंकार झाला होता. रावण त्याचे कुटुंब आणि परिवाराशिवाय किंवा परिवाराविषयी खूप भाविक होता. तो त्याचे बहीण भाऊ आणि कुटुंबापुढे कोणताही धर्म, अधर्म, सत्य, असत्य या गोष्टींचा विचार करत नसे. त्यासाठी तो कोणत्याही थराला जात असे. याचं कुटुंब प्रेमामुळे रावणाला त्याचे प्राण त्यागावे लागले होते. कारण रावण लक्ष्मणकडून झालेला शूर्पणखाच्या अपमान सहन करू शकला नाही. जेव्हा त्याची बहीण शूर्पणखा त्याच्यासमोर कापलेलं नाक घेऊन आली, त्यावेळी क्रोधित झालेला रावण स्वतःला थांबवू शकला नाही आणि त्याच्या बहिणीचा बदला घेण्यासाठी लक्ष्मणाला शोधण्यासाठी वनामध्ये गेला आणि रागामध्ये त्याच्या डोक्यात हाच विचार आला की बदला घेण्यासाठी हाच योग्य मार्ग आहे आणि तो सीताहरण करून सारखे पाप करून बसला, जे पुढे जाऊन त्याच्या मृत्यूचे कारण बनले. भलेही रावणाला महिलांचा अपमान करणारा म्हटले जाते, पण त्याने कधीही सीतेच्या इच्छेविरुद्ध माता सीतेला हात देखील लावण्याचा प्रयत्न केला नाही. आणि हेच नाही तर रावण त्याच्या पत्नीला वाचवण्यासाठी त्या यज्ञातून उठला, ज्यामुळे त्याचे भगवान श्रीरामांबरोबर होणाऱ्या युद्धात जिंकणं नक्की होतं. पण या गोष्टीचा विचार न करता रावणाने त्याच्या पत्नीचा विचार केला आणि तिचे रक्षण केले. नंबर 7, रावणाच्या मृत्यूनंतर त्याच्या शरीराचे काय झाले असावे हे कोणालाही माहीत नाही, पण त्यामागे सुद्धा एक विचित्र कथा आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा रावणाचा मृत्यू झाला होता तेव्हा त्याचे शरीर नाग जातीचे लोक पुनर्जीवित करण्याच्या उद्देशाने घेऊन गेले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा लक्ष्मण संजीवनी बुटीने पुनर्जीवित झाले तर रावणाबरोबर असं का होऊ नये? पण त्यांच्या खूप प्रयत्नानंतर सुद्धा ते रावणाला परत जिवंत करू शकले नाहीत. त्यांच्या प्रयत्नांमध्ये असफल झाल्यानंतर नाग जातीच्या लोकांनी रावणाचे शरीर 158 किलोमीटर दूर एका तंबूत ठेवले. त्याविषयी खरेखोटेपणा पडताळून पाहण्यासाठी खूप वेळा रिसर्च देखील झाला. रिसर्च करताना 118 फूट लांब आणि 5 फूट रुंद एक गुहा सापडली. यांच्याबद्दल कितीतरी रहस्यमयी आणि काल्पनिक गोष्टी देखील ऐकायला मिळतात. असं सुद्धा मानलं जातं की जिथे जाणारे लोक भ्रमित होतात किंवा परत येत नाहीत. खरं काय हे वास्तविक आपण जाणू शकत नाही. त्याबरोबरच असं सुद्धा मानलं जातं की रावणाबरोबर 4 दिव्य पुष्पक विमान देखील होते, जे अजिबात साधारण नव्हते. रावणाचे हे विमान वायूच्या गतीने चालणारे विशालकाय आणि अद्भुत होते, ज्याला रावण त्याच्या इच्छेनुसार छोटा किंवा मोठा करू शकत असे आणि कोणत्याही दिशेला नेऊ शकत होता. हे पुष्पक विमान खरं तर रावणाचा सावत्र भाऊ कुबेरने ब्रह्मदेवांकडून वरदानामध्ये मिळवले होते, ज्याला रावणाने त्याच्या बलाचा उपयोग करून कुबेराकडून युद्धामध्ये मिळवले होते. श्रीलंकन पुरातत्व विभागानुसार रावणाचे या पुष्पक विमानासाठी 4 हवाई अड्डेसुद्धा होते, ज्यांची नाव उसानगोडा, गुरुलोपाथा, तोतोपोलाकंदा, वारियापोला. असं नाही की रावण चांगला होता, पण आत्तापर्यंत तुम्ही रावणाच्या स्वभावाला ओळखत होते, पण आशा आहे की रावणाच्या या चांगल्या गोष्टी देखील रावणाबद्दलला आपल्याला काही माहिती जाणू शकते. बऱ्याचदा आपण म्हणतो की वाईट प्रवृत्तीच्या लोकांमध्ये फक्त वाईट गुण असतात, तर असं नसतं. काही चांगले गुण देखील असतात जे आपल्याला कदाचित पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे वृत्ती ही माणसाची चांगली असावी. रावणाच्या काही अशा ज्ञानवर्ती गोष्टी देखील आहेत ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. रावण एक असं व्यक्तिमत्व होतं ज्याला काही लोक बरोबर तर काही लोक चुकीचं मानत होते.
रावण महान सेवक आणि ज्योतिषीसुद्धा होता. रावणाने शिवतांडवाची रचना केली. रावणाच्या या 8 गोष्टी ज्याचं तुम्ही पालन केलं तर तुम्ही दुसऱ्या लोकांपेक्षा नक्कीच सफल व्हाल. त्यामुळे काही चांगले गुणधर्म घ्यायला हरकत नाही. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही अशा गोष्टी पाहणार आहोत ज्या रावणाने शेवटी लक्ष्मणाला सांगितल्या. चांगल्या कामांना उशीर नाही केला पाहिजे. मरताना रावणाने लक्ष्मणाला या गोष्टी सांगितल्या. नंबर 1, चांगल्या कामांमध्ये कधीही उशीर केला नाही पाहिजे. नंबर 2, अशुभ कामांना लोभामुळे करावे लागले तरी जेवढं शक्य होईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नंबर 2, कोणाचाही विचार करू नका. हनुमानाने लंकेचे दहन केल्यानंतर रावणाने त्याच्या मंत्र्यांना म्हटले, लोक माझ्याविषयी काय बोलत आहे आणि बोलतील याची मला चिंता नाही. क्षीणबुद्धीच्या या लोकांना तर परमेश्वरसुद्धा समाधानी करू शकत नाही. काही लोकांसाठी मी एक देवता आहे तर काही लोकांसाठी मी राक्षस आहे. लोकांना फक्त त्यांचा स्वार्थ माहीत आहे. जेव्हा त्यांचं तुमच्याकडे काही काम असतं तेव्हा तुम्ही त्यांना देवता वाटता आणि जेव्हा तुम्ही त्याचं काम करत नाही तेव्हा मात्र तुम्ही त्यांना राक्षस प्रवृत्तीचे वाटता. खरंच आजच्या कलियुगामध्ये देखील अशा प्रवृत्तीची लोकं असतात. हा समाज त्याच्या स्वार्थामुळे चालतो. हा स्वार्थच देव, दानव आणि माणसांकडून अपराध घडवून आणतो आणि स्वार्थ सोडून जो ज्याचं आयुष्य व्यतीत करू शकतो तोच पुरुषोत्तम म्हटला जातो. नंबर 3, जे होऊन गेले त्याचे दुःख करू नका. जेव्हा रावणाच्या सेनेला भगवान श्रीरामांच्या सेनेने हानी पोहोचवली तेव्हा रावणाने लंकेला संकटापासून वाचवण्यासाठी कुंभकर्णाला जागे केले होते. पण कुंभकर्णाने आपला भाऊ रावणाला लंकेच्या विनाशाचा दोष दिला आणि होणाऱ्या अपयशाची चेतावणी दिली. हे ऐकून रावण कुंभकर्णाला म्हणाला, हे अनुज कुंभकर्ण, जेव्हा विनाशाच्या ढगांनी चोहूबाजूने लंकेला घेरलेले आहे अशा वेळी तू मला हे नको शिकू की काय चूक आहे आणि काय बरोबर आहे. हो, मी सीतेचे हरण केले आणि आज तेच माझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे. हो, मी नारायण यांना ओळखायला चूक केली आणि त्यामुळेच माझे अगणित वीर योद्धा आज वीरगतीला प्राप्त झाले आहेत. हो, मी माझ्या अहंकारामुळे श्रीराम यांच्या शांतता प्रस्तावाला धुडकारले आणि आज माझी सोन्याची लंका एका क्षणात भस्मसात बनली आहे. पण जे घडलं गेलं, बुद्धिमान लोक त्याचं दुःख करत नाहीत, भविष्याची चिंता कर्मयोगी करत नाहीत. या क्षणामध्ये जे जगतात तेच महात्मा म्हणून घेतात. जर युद्ध सुरू झाले आहे तर त्याला माझ्या मृत्यूनेच संपावं लागेल. हाच विधीचा लेख आणि नियती आहे. रावण या गोष्टीला हसत हसत स्वीकार करेल, म्हणजे इतिहास रावणाला घाबरट म्हणणार नाही. पहा, येणाऱ्या परिस्थितीला कसं अगदी हसतमुखी तोंड देणारा रावण हा सुद्धा एक चांगला गुणधर्म आपल्याला आज यातून पाहायला मिळतो. नंबर 4, रावण मंदोदरीला म्हणतो, हे मंदोदरी, आज माझी हार निश्चित आहे. ब्रह्मदेवांनी दिलेले वरदान आज माझ्या डोक्यावर घोंगावत आहे. कोणत्याही व्यक्तीला प्रसिद्धी मिळवण्यासाठी एकतर देवासमान बनावं लागतं किंवा राक्षसासमान. जर चांगलं बनायचं असेल तर एवढं चांगलं बना की इंद्रसुद्धा त्यांचं सिंहासन तुम्हाला देईल, आणि वाईट बनायचं असेल तर इतकं वाईट बना की स्वतः नारायण तुम्हाला तुमच्या पापांपासून मुक्त करण्यासाठी येतील. हे मंदोदरी, आज मी अधर्माचे प्रतीक बनलो आहे. अगणित पापांमुळे माझा घडा भरला आहे. मला माहीत आहे की माझ्या अहंकारामुळे नारायणाला ओळखले नाही आणि मला हे सुद्धा माहीत आहे की त्यांचा अवतार माझ्या विनाशासाठीच झाला आहे. पण तू हे समजून घे की रावण कधीही मरणार नाही. मृत्यू झाल्यानंतर सुद्धा हा रावण नेहमीच अमर राहील. नंबर 5, आपली रहस्य आणि कमजोरी ही कोणालाही सांगू नका. पहा, बऱ्याचदा आपण भावनेच्या आहारी जाऊन आपल्या मनातील गोष्टी किंवा ज्या गोष्टी खरंच कोणाला सांगू नये असं आपल्याला वाटतं, ज्याने आपलं नुकसान होऊ शकतं, त्या गोष्टी आपण नकळतपणे भावनेच्या आहारी जाऊन कोणाला तरी आपल्या परिचयाच्या व्यक्तींना सांगतो आणि तिथेच आपण धोका घेतो. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण लपूनच ठेवायच्या आहेत. हे देखील एक चांगलं ज्ञान आपल्याला रावणाच्या या चांगल्या गुणांमार्फत आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या गोष्टीचा विचार नक्की करा की आपली रहस्य आणि कमजोरी ही कोणालाही सांगू नका. हे देखील रावण सांगून गेला आहे. आपले रहस्य कितीही जवळची व्यक्ती असली तरीही सांगू नका, कारण नाते बदलत राहतात. जसे की विभीषण जेव्हा लंकेमध्ये होता तेव्हा माझे शुभेच्छुक होता, पण श्रीराम यांना शरण गेल्यानंतर माझ्या विनाशाचे कारण बनला. तर या होत्या रावणाच्या अशा 8 गोष्टी ज्यांच्यापासून तुम्ही काहीतरी ज्ञान मिळवून आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन काहीतरी चांगले बदल नक्की करू शकता. पहा नंबर 6, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही झुकू नका. अंतिम युद्धाला जाण्यापूर्वी रावणाने महाकाल आरतीचे नियोजन केले. आरतीच्या वेळी रावणाने महाकाल महेश्वरला म्हटले की हे महाकाल, हे परमेश्वर, हे शंकर, आज अपशकुनामुळे तुम्ही रावणाला घाबरू शकत नाही. तुम्ही काय विचार केला की तुमचा परमभक्त दशमुख रावण या अपशकुनांमुळे घाबरेल आणि युद्ध थांबवून श्रीरामांच्या पायावर समर्पण करेल? तर नाही, रावण संपेन पण झुकणार नाही. आपण स्वाभिमान विकून जे जगात जगतात ते प्रत्येक दिवशी मरत राहतात. दयेच्या भिकेवर जे जगतात त्यांना आयुष्यसुद्धा दयेच्याच पात्र बनवतं. या युद्धामध्ये माझे अनेक जवळचे नातेवाईक, भाऊ, मुलं आणि अनेक प्रजाजनांनी बलिदान दिलं होतं. आणि आज जर मृत्यूच्या भीतीने मी माझे गुडघे श्रीरामांसमोर टेकवले तर माझा परिवार आणि लंकेचे बलिदान हे व्यर्थ जाईल आणि इतिहास मला घाबरट म्हणेल. त्यामुळे हे शिवशंभू, हे शंकर, हे भोलेनाथ, रावण कधीही झुकू शकत नाही. जर या युद्धामध्ये माझा मृत्यू झाला तरीही मी त्याला तुम्ही दिलेला प्रसाद समजून ग्रहण करेन. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. नंबर 7, रावणाने त्याचे आजोबा सुमालीला सांगितले की जे मी एकदा ठरवतो त्या निर्णयापासून मी कधीही मागे हटत नाही. मृत्यूची भीतीसुद्धा एखाद्या वीर पुरुषाला त्याने दिलेल्या वचनापासून दूर नेऊ शकत नाही. नंबर 8, कधीही कोणालाही कमी लेखू नका. शक्ती आणि पराक्रमाच्या बळावर कधीही इतकं आंधळं होऊ नये की शत्रू तुच्छ कमी वाटू लागेल. मला ब्रह्मदेवांकडून वरदान मिळाले होते की वानर आणि मानवाशिवाय मला कोणीही मारू शकणार नाही, तरीही मी त्यांना तुच्छ समजण्याचं मोठं पाप केलं. त्यांना कमी समजण्याचा अहंकार माझ्यामध्ये निर्माण झाला, त्यामुळे कदाचित माझा विनाश हा निश्चित झाला आहे. मित्रांनो, मला आशा आहे की अशा काही वाईट प्रवृत्तीच्या लोकांमध्येही चांगले गुणधर्म असतात जे आपल्याला पाहायचे असतात आणि अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या खरंच अगदी विचार करण्यायोग्य आहेत. तर चांगल्या गोष्टींचे पालन करण्याला काहीच हरकत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.